मनोज Jarange Patil यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. आपण ही जी दृश्य पाहतो आहोत ती छत्रपती शिवाजी महाराज पार्क मुंबई येथील ही दृश्य आहे. हे शिष्टमंडळ आता या पार्कची पाहणी करण्यात व्यस्त आहे. आपल्याला कुठलं मैदान सोयीचं ठरेल, कुठल्या मैदानावर आपण उपोषणाची कार्यक्रम राबवला पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. मुंबईतील आझाद मैदानाची पाहणी करणार आहे. सध्या हे शिष्टमंडळ छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मंडळी, राज्यामध्ये मराठा आरक्षणावरील हालचालींना वेग आलेला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ हे मुंबईत दाखल झालेलं आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारला 24 डिसेंबरची मुदत दिलेली होती. मात्र सरकारने अद्यापही या प्रश्नावर तोडगा हा काढलेला नाही आहे आणि या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचे शिष्टमंडळ हे दाखल झालेलं आहे. तर मंडळी, जालना जिल्ह्यातील अनेक गावातील मराठा सेवकांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. हे शिष्टमंडळ आझाद मैदानाची पाहणी करून त्या ठिकाणी बैठक घेऊन आंदोलनाच्या तयारीचा आढावा घेणार आहे. 20 जानेवारीला मुंबईकडे मनोज जरांगे प्रस्थान करणार आहेत. या आंदोलनाला कोट्यवधी मराठा बांधव सहभागी होणार आहेत. 10 लाखाहून अधिक वाहनांचा यामध्ये समावेश असणार आहे. 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. या आंदोलनाला कोट्यवधी मराठा बांधव सहभागी होणार आहेत. 10 लाखाहून अधिक वाहनांचा यामध्ये समावेश असणार आहे अशी माहिती समोर येते आहे. आंदोलनाबाबत मनोज जरांगे पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे आणि या आंदोलनाचं नियोजन आणि तयारीचा आढावा घेण्यासाठी हे शिष्टमंडळ आता मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. दरम्यान 20 जानेवारी रोजी ओबीसी मोर्चासाठी ओबीसी जनमोर्चाने मुंबई पोलिसांकडे परवानगी मागितलेली आहे. विविध मागण्यांसाठी 20 जानेवारीला ओबीसी समाजाचं राज्यभर आंदोलन होणार आहे. 20 जानेवारी रोजी आझाद मैदानावरील आंदोलनासाठी पोलिसांकडे परवानगी मागितली जाते आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाचा मार्ग ठरलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्या मुंबईला जाण्याच्या मार्गाची घोषणा केलेली आहे. मराठा समाजाची पायी दिंडी निघणार आहे. 20 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने ही पायी दिंडी निघणार आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी आता हे शिष्टमंडळ छत्रपती शिवाजी महाराज पार्क मुंबई या ठिकाणी दाखल झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला मुंबईला जाण्याच्या मार्गाची घोषणा ही केलेली आहे. मंडळी, काय असणार आहे हा मार्ग ते देखील बघूयात. मराठा समाजाची पायी दिंडी ही जालन्याच्या अंतरवाली सराटी गावातून शहागड, शहागडहून गेवराई, गेवराईहून पाडळशिंगी, पाडळशिंगीहून तांदळा, तांदळाहून मातुरी, मातुरीहून खरवंडी, खरवंडीहून पाथर्डी, पाथर्डीहून तिसगाव, तिसगावहून करंजी, करंजीहून करंजी घाट, करंजी घाटातून अहमदनगर, अहमदनगरमध्ये केडगाव, केडगावमधून सुपा, सुपामधून शिरूर, शिरूरमधून शिक्रापूर, शिक्रापूरमधून रांजणगाव, रांजणगावमधून वाघोली, वाघोली ती खराडी बायपास, चंदननगर आणि शिवाजीनगर मार्गे पुण्याला पोहोचणार आहे. त्यानंतर तिथून पुढे ती पुणे मुंबई हायवे मार्गाने लोणावळा, लोणावळ्याहून पनवेल, वाशी, चेंबूर आणि पुढे मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचेल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. दिंडीच्या मार्गात येणाऱ्या सर्वच गावातील मराठा समाज आपल्या भागातील दिंडी सहभागी होणार आहे. या सर्व नियोजनाची PDF copy तयार करून व्हॉट्सअपच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना पाठवली जाणार आहे असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. आपण ही जी दृश्य पाहतो आहोत ती छत्रपती शिवाजी महाराज पार्क मुंबई येथील ही दृश्य आहे. हे शिष्टमंडळ आता या पार्कची पाहणी करण्यात व्यस्त आहे. आपल्याला कुठलं मैदान सोयीचं ठरेल, कुठल्या मैदानावर आपण उपोषणाची कार्यक्रम राबवला पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. मुंबईतील आझाद मैदानाची पाहणी करणार आहे. सध्या हे शिष्टमंडळ छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी पोहोचलेलं आहे. मंडळी, राज्यामध्ये मराठा आरक्षणावरील हालचालींना वेग आलेला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ हे मुंबईत दाखल झालेलं आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारला 24 डिसेंबरची मुदत दिलेली होती. मात्र सरकारने अद्यापही या प्रश्नावर तोडगा हा काढलेला नाही आहे आणि या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांचे शिष्टमंडळ हे दाखल झालेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला मुंबईला जाण्याच्या मार्गाची घोषणा ही केलेली आहे. मंडळी, काय असणार आहे हा मार्ग ते देखील बघूयात. मराठा समाजाची पायी दिंडी ही जालन्याच्या अंतरवाली सराटी गावातून शहागड, शहागडहून गेवराई, गेवराईहून पाडळशिंगी, पाडळशिंगीहून तांदळा, तांदळाहून मातुरी, मातुरीहून खरवंडी, खरवंडीहून पाथर्डी, पाथर्डीहून तिसगाव, तिसगावहून करंजी, करंजीहून करंजी घाट, करंजी घाटातून अहमदनगर, अहमदनगरमध्ये केडगाव, केडगावमधून सुपा, सुपामधून शिरूर, शिरूरमधून शिक्रापूर, शिक्रापूरमधून रांजणगाव, रांजणगावमधून वाघोली, वाघोली ती खराडी बायपास, चंदननगर आणि शिवाजीनगर मार्गे पुण्याला पोहोचणार आहे. त्यानंतर तिथून पुढे ती पुणे मुंबई हायवे मार्गाने लोणावळा, लोणावळ्याहून पनवेल, वाशी, चेंबूर आणि पुढे मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचेल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. दिंडीच्या मार्गात येणाऱ्या सर्वच गावातील मराठा समाज आपल्या भागातील दिंडी सहभागी होणार आहे. या सर्व नियोजनाची PDF copy तयार करून व्हॉट्सअपच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना पाठवली जाणार आहे असं देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी